करण्यासाठी अतिशय सोपे मात्र समोशापेक्षा जास्त क्रिस्पी समोसा रोल आणि अगदी झटपट होणारे बदाम शेक याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. अतिशय साध्या पद्धतीने आणि झटपट होणाऱ्या दोन्हीही वस्तू आहेत. उन्हाळा चांगलाच लागलेला आहे, त्याच्यामुळे थंडसुद्धा खाण्याची इच्छा होते आणि समोसा तर नेहमीच खाण्याची इच्छा असते. तर चला आपण इथे झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. त्याच्यासाठी मीडियम साईजचे 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि बटाट्यांचे सालं काढून बटाटा बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे बटाटा किसून घेतला तरी चालेल. आज आपण इथे बटाट्याची चटणी बनवणार नाही, फक्त या उकडलेल्या बटाट्यामध्ये थोडीशी कापलेली कोथिंबीर, अर्धा चमचा लाल मिरची, चवीनुसार मीठ, पाव चमचा आमचूर पावडर, पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा हळद आणि 1 चमचाभर कॉर्नफ्लॉवर पावडर टाकून सगळं मिक्स करून घेणार आहे. कॉर्नफ्लॉवर पावडरमुळे आपण समोशामध्ये जी बटाट्याची चटणी भरतो ती पडत नाही, म्हणून 1 चमचा कॉर्नफ्लॉवर पावडर टाकून घेतलेले आहे. आता मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता 4 मीडियम साईजचे बटाटे आहेत, त्याच्यासाठी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये पाव चमचा ओवा, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आपण जसं चपातीला पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं कडक पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. नरम पीठ मळायचं नाही, नाहीतर समोसेसुद्धा नरम पडतील, कडक होणार नाहीत. तर चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं कडक पीठ इथे मळून घेतलेलं आहे आणि 5 मिनिटं पिठाला रेस्ट देऊयात, म्हणजे पीठ आणखीन कडक होईल. आता 5 ते 6 मिनिटांनंतर मी इथे एक गोळा घेतलेला आहे आणि त्याला सुक्का मैदा लावून घेतला आणि आपण जशी चपाती लाटतो त्या पद्धतीने पातळ चपाती इथे लाटून घेतलेली आहे. तर बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि या पद्धतीने तुम्ही खूप सारे समोसा रोल एकाच वेळेस करू शकता. पार्टीमध्ये सुद्धा हा मेनू करू शकता, झटपट होतो आणि खूप टेस्टी सुद्धा लागतो. तर चला इथे चपातीपेक्षा पातळ एक पोळी लाटून घेतलेली आहे आणि त्याचे साईडचे काठ मी इथे काढून टाकलेले आहे, कारण आपल्याला एक चौकोन बनवून घ्यायचा आहे. तर इथे एक चौकोन शेप द्यायचा आणि त्याचे सुद्धा आपल्याला 4 पार्ट करून घ्यायचे आहेत. समोसा आपल्याला किती लांब करायचा तो आपल्यावरती डिपेंड आहे. तर मी या पद्धतीने एक स्क्वेअर बनवला आणि त्याचे सुद्धा 4 पार्ट इथे बनवून घेतलेले आहेत. ही पोळी खूप जाड ठेवायची नाही, नाहीतर समोसे आपले क्रिस्पी बनणार नाहीत. आणि या पद्धतीने बटाट्याची चटणी एका साईडला भरून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडला आपल्याला पाणी लावून घ्यायचं. तर पाणी लावल्यामुळे बघा आपण जे रोल बनवणार आहोत ते तेलामध्ये टाकल्यानंतर सुटणार नाहीत. बराच वेळेस जर रोल व्यवस्थित चिटकले नाहीत तर ते तेलामध्ये गेल्यानंतर सुटत असतात, म्हणून पाणी लावून या पद्धतीने रोल बनवून घ्यायचे. तर बघा एकदम झटपट होतात, खूप छान लागतात आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. त्याच्यामुळे मुलांचा बर्थडे असेल, पार्टी असेल किंवा काही फंक्शन असेल त्यावेळेस तुम्ही या पद्धतीचे रोल बनवू शकता. खूप सारे बनवून ठेवून त्याच्यावरती एक सुती कापड झाकून ठेवायचं आणि नंतर ज्यावेळेस आपल्याला हवी आहे त्यावेळेससुद्धा तुम्ही हे तळून खाऊ शकता. तर चला इथे सगळे रोल बनवून झालेले आहेत. तर एवढ्या पिठापासून माझे टोटल 17 रोल बनवून झालेले होते. तर इथे तुम्हाला मी अर्धे तळून दाखवते, बाकीचे मी नंतर केलेले आहेत. तर बघा किती सुंदर रोल इथे तयार झालेले आहेत. आता तेल गरम करायचं आणि गरम तेलामध्ये सगळे रोल टाकायचे आहेत. सगळे रोल तेलामध्ये टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि मीडियम टू लो फ्लेमवरतीच या रोलला तळून घ्यायचं आहे. तर एक साईड थोडीशी ब्राऊन कलरची झाली की नंतर यांना पलटी करायचं आणि नंतर दुसरी साईडसुद्धा चांगली फ्राय करून घ्यायची आहे. कंटिन्यू मीडियम टू लो फ्लेमवरतीच हे रोल तळून घ्यायचे आहेत. तर मला 7 ते 8 मिनटं हे रोल तळण्यासाठी लागलेले आहेत. तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, मात्र एकदम क्रिस्पी रोल बनतात. आता तुम्हाला किती डार्क कलर आणायचा आहे ते आपल्यावरती डिपेंड आहे. जर आणखीन डार्क केले तर आणखीन क्रिस्पी रोल बनतील. तर बघा मी या पद्धतीने हे रोल तळून घेतलेले आहेत. वाटलं तर मध्ये मध्ये गॅसची फ्लेम मीडियम करायची, मात्र हाय करायची नाही. मीडियम टू लो फ्लेमवरतीच हे रोल तळून घ्यायचे, कारण व्यवस्थित जर तळून घेतले तरच ते रोल क्रिस्पी बनणार आहेत. तर चला मला जसा कलर हवा होता तसा कलर आलेला आहे आणि आता मी काढून घेतले. तुम्हाला वाटलं तर आणखीन डार्क कलर येईपर्यंत यांना तळू शकता. तर बघा किती झटपट इथे एकदम क्रिस्पी रोल तयार झालेले आहेत. तुम्ही बटाट्याची चटणी बनवून ठेवू शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला रोल बनवायचे आहेत त्यावेळेस फक्त मैद्याचं पीठ मळून पटकन रोल भरून हे रोल तळून घेऊ शकता. तर बघा किती सुंदर कलर यांना आलेला आहे आणि कुठेही बटाट्याची चटणी रोलमधून बाहेर आलेली नाही. तर आमच्या इथे हा एक रोल 10 रुपयांना मिळतो. बऱ्याच ठिकाणी याच्यापेक्षा थोडासा मोठा रोल 15 ते 20 रुपयांना सुद्धा मिळतो. मात्र घरी करून बघा खूप छान लागतो आणि बनतोसुद्धा खूप झटपट. तर चला इथे रोल थंड झालेले आहेत आणि बघा एकदम क्रिस्पी रोल आपले तयार झालेले आहेत. कुठलाही रोल तुटला किंवा फाटला नाही किंवा नरम पडला नाही. टोटल 17 ते 18 रोल एवढ्या पिठापासून बनवून होतात. खूप झटपट बनतात, टेस्टी लागतात, दिसतात छान. नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. आणि उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये काहीतरी थंडसुद्धा पिण्याची इच्छा होत असते, त्याच्यासाठी समोशांबरोबरच बदाम शेकची सुद्धा रेसिपी पोस्ट केलेली आहे. जर काही पार्टी असेल तर समोशांबरोबरच बदाम शेकसुद्धा करू शकता. बदाम शेकसुद्धा खूप सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. तर त्याच्यासाठी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. तर मी हे दूध तापून ठेवलेलं होतं म्हणून त्याच्यावरती साय आली होती, तर मी सगळी साय काढून घेतली. साय जर काढली नाही तर बदाम शेक ज्यावेळेस थंड होतो त्याच्यावरती बघा भरपूर अशी साय साचलेली असते आणि मग ते बदाम शेक पिण्याची इच्छा होत नाही. दूध गरम ठेवलेलं आहे तोपर्यंत बघा मी 4-5 तासापूर्वी 10-12 बदाम भिजायला घातले होते, त्यांची सालं काढून ते बदामसुद्धा दळून घेतलेले आहेत. तर इथे दळलेले बदाम घातले आणि 3 चमचे मिल्क पावडर घातलेले आहे. जर तुमच्या दूध पावडरच्या गाठी पडत असतील तर साईडला वाटीमध्ये दूध घेऊन त्याच्यामध्ये दूध पावडर मिक्स करायची आणि नंतर या दुधामध्ये घालायची. दूध थोडंसं आटलं की त्याच्यामध्ये साखर घालायची. तुम्ही 1 चमचा कॉर्नफ्लॉवर पावडरसुद्धा दुधामध्ये मिक्स करून घालू शकता. त्याच्यानंतर मी थोडेसे बदामाचे तुकडे घातले आणि 2 मिनटं लो फ्लेमवरती दूध उकळवून घेतलं. आणि बघा या स्टेजला आल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद करून एका पातेल्यामध्ये हे दूध काढून घेतलेलं आहे. तर बघा खूप घट्ट दूध आपल्याला बनवायचं नाही, थोडंसंच आटवून घ्यायचं आहे. आता दूध थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर मी रात्रभर फ्रीजमध्ये हे दूध ठेवून घेतलेलं आहे. 7-8 तास तरी फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं. आणि बघा किती घट्ट बदाम शेक आपलं तयार झालेलं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. आणि वरती थोडेसे कापलेले बदाम घालायचे. तुमच्याजवळ जे ग्लास अवेलेबल असतील, जे आवडत असतील ते घ्यायचे आहेत. आणि बघा आपलं बदाम शेकसुद्धा तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.